एक मिनिट, एक मिनिट, ऐका ऐका हो, माझी विनंती आहे, अजून कीर्तन सुरू झालेलं नाही आणि साहेबांना थोडी धावपळ आहे. माझा ऐका, आधी साहेब आपल्याला शुभेच्छा देतील आणि मग कीर्तन होईल, कारण अजून प्रास्ताविक चालू आहे. रामकृष्ण हरी, सगळे रामकृष्ण हरी म्हणा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपल्या महाराष्ट्राचा आधारवड, हजारो पुढारी ज्यांनी घडवले, हजारो संस्था उभ्या केल्या, दिनदुबळ्याच्या मुखात घास घातला, असे आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, आपल्या भारत देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आपल्या उत्सवाला भेट द्यायला आले. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब आले. जरा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्याबरोबर. माणसाबरोबर सावली अभिन्न कशी असते हे पाहायचं असेल तर पवार साहेबांनी जयंत पाटील हे नातं आहे महाराज. त्यांच्या भगिनी आमच्या आदरणीय प्रसाद तनपुरे साहेबांना दिलेले आहेत आणि त्यांचा माझे सकाळी दोन फोन झाले. यानंतर या जिल्ह्याचे खासदार, एक शेतकरी कुटुंबात वाढलेले, ज्यांना तिकीट दिल्यानंतर ज्यांचा फोटो संपूर्ण जिल्ह्यात कपाळाला बुक्का असलेला होता आणि मग वारकऱ्याने ते बुक्क्यालाच मतं दिली, असे आदरणीय आदरणीय निलेश लंके साहेब एक गरीब घराण्यातला आणि भजनावर प्रेम असणारे, त्यांची सासरवाडी आमच्याच तालुक्यात आहे आणि महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये भाग घेतलेले आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब, एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजा. आणि हे सगळं ज्यांनी जमवलं ते महाराष्ट्राला पडलेलं लाडकं स्वप्न, पवार साहेबांचं विकसित रूप, आदरणीय या तालुक्याचे लाडके आमदार रोहित दादा पवार, जरा टाळ्या वाजा त्यांच्यासाठी, कारण हा उन्हाट सप्ताह होता. मग आम्ही त्यांना विनंती केली की दादा, संपूर्ण महाराष्ट्र या उत्सवाला येणारे तुकोबारायाच्या तीनशे पंच्याहत्तरव्याला इथं सावली झाली पाहिजे. दादांनी सांगितलं सगळी सावली मी देतो. या मंडपासाठी जवळजवळ एकतीस लाख रुपये दादांनी दिले. जरा टाळ्या वाजा त्यांच्यासाठी. आणि आजची काल्याची पंगत आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांनी आपल्याला काल्याची पंगतीचा सर्व खर्च त्यांनी घेतला. जरा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजा. त्यांच्या मागे व्यस्तता आहे, त्यांना धावपळ आहे. वारकरी संप्रदायाच्या जडणघडणीमध्ये आदरणीय पवार कुटुंबियांनी वेळोवेळी लक्ष दिलेलं आहे. पण आता व्यापामुळं आणि वयाच्या सगळ्या गोष्टीमुळं आदरणीय पवार साहेबांना मोठा टेका पांडुरंगाने दिला आणि त्यांचं स्वप्न साकार करतील तर ते फक्त रोहित दादा पवार म्हणा.
इथं सगळं पोलीस प्रशासन त्यांनी उभा केलंय, स्वच्छता विभाग त्यांनी उभा केला, आरोग्य यंत्रणा त्यांनी उभ्या केल्या. प्रत्येक गावोगावी टाळ पखवाज वाटले. जुने टाळ फुटले होते, नवीन टाळ दिले. जुने पखवाज फुटले होते, पखवाज दिले, विणे दिले सगळ्या. आणि जामखेड आणि कर्जत तालुक्याला चार कोटीची जागा पंढरपूरला घेतली आणि तिथं मोठं बांधकाम करून वारकऱ्याला सावली करायचा त्यांचा मानस आहे. आणि म्हणून आज दादाने आमंत्रण दिलं. आपल्या सगळ्याला विनंती आहे की भंडारा डोंगरावर दोनशे कोटीचं काम चाललंय आणि आदरणीय बाळासाहेब काशीद पाटील अध्यक्ष तिथं आलेले आहेत त्या भंडारा डोंगर समितीचे, जे त्या मंदिराचे शिल्पकार आहेत. तर त्यांचा आणि आमच्या पुणे जिल्ह्याचा मानस आहे की शासकीय फंडा वाचून ते मंदिर करायचं. प्रत्येक वारकऱ्याचा पैसा त्याला असला पाहिजे शासनापेक्षा. शासनाचा फंड इतर विकासासाठी होईल, म्हणजे मंदिराचा ढाचा दोनशे कोटीचा आहे, तर त्या कामासाठी आपण सगळी मंडळी मदत कराल अशी त्यांची अपेक्षा आहे. वैयक्तिक प्रत्येकाचा काहीतरी तिथं खरुताईचा वाटा आहे आणि मग तेही त्या संदेश घेऊन आले. तर या निमित्ताने अजून प्रस्ताविक चालू आहे, प्रस्तावना आणि कीर्तन नंतर होईल. पवार साहेबांना जायची घाई असल्यामुळे ते आपल्या सगळ्या तुकोबारायांच्या भक्तांचं दर्शन घ्यायला इथं आले. जरा सर्व जोरदार टाळ्या वाजा. आणि फक्त दोन भाषणं होती. भाषणं म्हणजे शुभेच्छा, कीर्तनात भाषण नसतंय, तर ते फक्त आपला आशीर्वाद घ्यायला इथं आले, ते भाषण द्यायला आलेले नाही. तुकोबारायांच्या पादुकाचं दर्शन घेतलंय आणि वारकऱ्यांचे रजकण आमच्या अंगावर पडावे, वारकऱ्याचा आशीर्वाद असावा. आणि म्हणून आदरणीय पवार साहेब एक दोन तीन मिनिटं आपल्याला शुभेच्छा देतील आणि समारोप आदरणीय रोहित दादा पवार दोन मिनिटं बोलतील आणि मग आपलं कीर्तन सुरू होईल. रामकृष्ण हरी. चला या या बस. इथं इथं आलं तर बरं होईल. बाळासाहेब काशीद पाटील इकडे या, हळूच धरा आणि इथे या.
नमस्कार.
चढतील. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.
नमस्कार. आज आपण अष्टविनायकांच्या एका नगरीमध्ये सिद्धतीर्थ एकत्रित आलो आणि या ठिकाणी बावीस मार्च ते तीस मार्च जगद्गुरू संत तुकाराम तीन सत्तर अमृत महोत्सव वैकुंठ गमन सोहळा अतिशय उत्साहानं आपण सगळेजण साजरा करतो. महाराष्ट्र आणि महाराष्ट्राला अध्यात्माची मोठी परंपरा आहे आणि ती पुढे नेण्यासाठी या सोहळ्याचं आयोजन केलं. या सोहळ्यासाठी आनंद वाटावा असं काम झालं आणि ते म्हणजे बावीस मार्च श्री क्षेत्र देहू इथून प्रथम संत तुकारामांच्या पवित्र पादुका हेलिकॉप्टरनी इथं आणल्या गेल्या आणि भीमा नदीच्या पवित्र पाण्यात या पादुकांना स्नान घातलं. आणि ग्रामस्थांचा मी अभिनंदन करतो की त्यांनी आपल्या गावातून या पादुकांची भव्य अशा प्रकारची मिरवणूक काढली आणि त्याला आभार व्यक्त केले. आध्यात्मिक क्षेत्रातले अनेक मान्यवर या सोहळ्यासाठी आहेत. अगदी पहाटे काकड्या भजन, संगीताचा पारायण, हरिपाठ कीर्तन आणि महाप्रसाद असा दिवसभर कार्यक्रम या ठिकाणी आहे. आणि आनंद आणखी एका गोष्टी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून नामांकित कीर्तनकार, मृदवादक, टाळकरी या सगळ्यांचा याच्यात सहभाग आहे. आणि आणखी एक आनंदाची गोष्ट आहे की पाचशे गावामध्ये तुकाराम तुकाराम असा अखंड भजन पारा हा देण्यात आलेला आहे आणि तो आलेला आहे. आता हे झाल्याच्या नंतर प्रसादाची तर व्यवस्था ही करावंच लागेल आणि म्हणून आमची वाटेचा महाप्रसाद आजूबाजूच्या गावकऱ्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिला. आणि आज गुढीपाडव्याचा दिवस एक लक्ष भाविकांना पुरणपोळीचा महाप्रसाद आज या ठिकाणी देण्यात आला. हे या सोहळ्याचं वैशिष्ट्य, हे काम आणि ही दिशा देण्याच्यासाठी माऊली त्यांचे सगळे सहकारी, रोहित पवार आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते या सगळ्यांनी कष्ट केले. त्याबद्दल मी अंतःकरणापासून या सगळ्यांचं अभिनंदन करतो. मला खात्री आहे की यांना आशीर्वाद तुमच्या तुकारामांचे मिळतील आणि त्या आशीर्वादातून सर्वसामान्य माणसाचं दुःख कमी करण्याच्यासाठी त्यांना एक प्रकारची प्रेरणा मिळेल, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपली रजा घेतो. रामकृष्ण हरी.
यानंतर ज्यांनी जसं भगीरथाने गंगा मृत्यू लोकात आणली तसं ही विकासाची पवार साहेब रूपी गंगा ज्यांनी आज या उत्सवाला आणली ते या तालुक्याचे भगीरथ आदरणीय रोहित दादा सगळ्याचं अभिनंदन करतील आणि वारकऱ्याचा आशीर्वाद घेतील.
आज पाडव्यानिमित्त आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने भक्तिभावाने या ठिकाणी आला. मी मनापासून आपल्या सर्वांना पाडव्याच्या शुभेच्छा देतो. येणारं वर्ष आपल्या सर्वांना सुखाचं आणि समृद्धीचं जावं अशी मी जगद्गुरु श्री तुकाराम महाराज चरणी प्रार्थना करतो. श्री जगद्गुरु तुको तुकोबारायांच्या अमृत महोत्सवी निमित्त इथं आपण सर्वजण जमा झालेलो आहोत. या पवित्र भूमीमध्ये पवित्र पादुका येण्यासाठी हबप माऊली महाराज कदम यांनी खूप मनापासून प्रयत्न केले, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसंच भंडारा डोंगर समिती असेल, तसंच तिथे असणारे जे आपले ट्रस्ट आहे त्यांनी इथं पवित्र पादुका आणण्याची परवानगी दिली, आशीर्वाद दिला, त्यांचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आवर्जून इथं उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते कष्टकरी, शेतकरी, युवा, विद्यार्थी, महिला यांच्यासाठी ज्यांनी जेवण जीवन वेचलं, जे कुठलं जमेल तेवढं सहकार्य केलं, असे आदरणीय शरद पवार साहेब या ठिकाणी आहेत. आमचे सर्वांचे नेते जयंत पाटील साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, या भागाचे लोकप्रिय खासदार निलेशजी लंके साहेब, तसंच ज्यांनी आपल्या सर्वांना आध्यात्मिक मार्गदर्शन केलं असे प्रकाश महाराज जंजीर, अध्यक्ष सप्ताह कमिटी प्रदीपजी काळे, अशोक बापू पवार, रमेश अप्पा थोरात, तसंच आवर्जून इथं उपस्थित असणारे आणि सुंदर असं एक मंदिर जे भंडारा डोंगरला मांडत आहे पवित्र ठिकाणी, आणि त्याचे अध्यक्ष बाळासाहेबजी काशीद, हबप शिवचैतन्य महाराज मोरे, तसंच मला इथं एक लोकप्रतिनिधी म्हणून काही लोकांचे आभार व्यक्त करायचे. आज आमच्या सर्वांच्या वतीने आदरणीय पवार साहेबांच्या सेवा म्हणून भावेतून इथं जेवणाची प्रसादाची पंगत जी संध्याकाळी आपण देत आहोत, त्यासाठी अनेक लोकांनी सहकार्य केलं, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याच्याचबरोबर पी डब्ल्यू डी विभाग, आरोग्य विभाग, महावितरण विभाग यांनी खूप चांगलं सहकार्य केलं. सर्व अधिकाऱ्यांना, पोलीस अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. ही जागा ज्यांनी दिली असे अमितजी खोमने यांचे मनापासून आभार. विद्युत पुरवठा आपल्याला चांगला व्हावा यासाठी एक महागडी डीपी ज्यांनी आपल्याला दिली असे बाळासाहेबजी बागल. इथं जेव्हा पवित्र पादुका आल्या होत्या तेव्हा बैलगाडीमध्ये त्या पवित्र पादुका या ठिकाणापर्यंत आणल्या गेल्या आणि त्यासाठी खापटे परिवाराने सहकार्य केलं, त्यांचं सुद्धा मी मनापासून आभार व्यक्त करतो. दशरथजी माने, सोनई डेअरी ज्यांनी सहकार्य दुधाच्या माध्यमातून केलं, अर्जुनजी देसाई नेचर डिलाइट डेअरी त्यांनी सहकार्य केलं, त्यांचे आभार. ग्रामपंचायत सिद्धटेक, जलालपूर, भांबोरा, शिरापूर, दौंड, तसंच युवक वर्ग, कारण का रोज तीन हजार महिला आणि युवा इथं वाढण्यासाठी सेवा घेत होते, त्या सर्व सेवकांचे मी आभार व्यक्त करतो. अनेक लोकांनी सहकार्य केलेलं आहे, त्या सर्वांचंच मंडप, पाणी व्यवस्था, एलईडी स्क्रीन असे म्हणजे एखादं चांगलं कार्य करायचं असतं तर लोक मदत करत असतात आणि एवढं चांगलं पवित्र कार्य या भूमीमध्ये होत असताना असंख्य लोकांनी मदत केली. सर्व लोकांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता फक्त एवढंच सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सर्व समाजाला, सर्व जाती धर्माला एक संघ ठेवण्याची ताकद कोणामध्ये असेल ती फक्त आणि फक्त वारकरी संप्रदायामध्ये आहे.
आणि मी एक अभिमानाने सांगतो आणि आपल्या सर्वांना आश्वासित करतो, जग कितीही बदललं, टेक्नॉलॉजी कितीही आली, बऱ्याच काही गोष्टी झाल्या, पण योग्य दिशा जर या देशाला, राज्याला, जगाला द्यायची असेल तर फक्त फक्त संतांच्या विचारानेच आपल्याला ती देता येते. त्यामुळे याच्या पुढे कार्य करत असताना त्यांचे विचार हे आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्वाचे आहेत आणि ते आपण सर्वजण इथं जपत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो. परत एकदा हबप माऊली महाराज कदम यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो की त्यांनी इथं आम्हाला ही संधी दिली. तसंच तुकोबारायांचं ट्रस्ट त्यांनी इथं आपल्याला आवर्जून पवित्र पादुका आणण्यासाठी परवानगी दिली, त्यांचं पुनश्च एकदा आभार. सर्वच लोकांचं, ज्या ज्या लोकांनी इथं कीर्तन केलं, सहकार्य केलं, आध्यात्मिक मार्गदर्शन केलं, अशा सर्वांचेच आभार. प्रत्येक व्यक्तीने ज्यांनी एक रुपया दिला असेल, नाहीतर मदतीच्या माध्यमातून मदत केली असेल, नाहीतर फक्त इथं उपस्थित राहून इथं सेवा केली असेल, अशा सर्वच व्यक्तींचे, गरीब असो श्रीमंत असो, सर्वांचेच मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि जाता जाता एकच सांगतो, योगायोग बघा, पवित्र सद्गुरू जगद्गुरू श्री तुकोबारायांच्या पादुका या भूमीमध्ये गेले पाच सात दिवस आलेले आहेत आणि त्याच वेळेस महाराष्ट्र केसरी स्पर्धा सुद्धा याच भूमीमध्ये होत आहे. याला योगायोग म्हणत नाही, याला कुठेतरी देवाचा आशीर्वाद म्हणावा लागतो. आणि आज सुद्धा आज इथं एक शेवटचं महत्वपूर्ण आध्यात्मिक कीर्तन होणार आहे आणि कर्जत शहरामध्ये तिथं महाराष्ट्र केसरीची फायनल या आदरणीय पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली तिथं होणार आहे. म्हणजे चांगले विचार जर असतील तर भक्ती आणि शक्ती ही एकत्रच येत असते आणि हे चांगले हे चांगले विचार कोणाचे असतील, हे फक्त आणि फक्त इथं या भूमीमध्ये राहणारे तुमच्यासारखे सर्वसामान्य लोकांचे पवित्र विचार आहेत, म्हणून हा योग इथं घडून आला. त्यामुळे आपल्या सर्वांचेच मनापासून आभार. येणारं वर्ष आपल्या सर्वांसाठी सुखाचं आणि समृद्धीचं जावो. परत एकदा ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
हो, सर्वांचा सन्मान आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांचा सन्मान आदरणीय भंडारा डोंगराचे अध्यक्ष बाळासाहेब काशी पाटील, आमच्या संतभूमी उपासना पारायण सोहळा मंडळाचे अध्यक्ष दत्तात्रय पाटील सोनवणे आणि आदरणीय या जगद्गुरु तुकाराम महाराज परिचय सेवा संस्थेचे अध्यक्ष प्रदीप अण्णा काळे करतील. आणि बाकीच्याचा सन्मान आदरणीय आज जयंत पाटील साहेब आले, आदरणीय निलेश लंके साहेब आले, आमच्या पुण्यावरून आदरणीय विलास काका लांडे आले. जरा लांडे काकासाठी जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचं वारकरी संप्रदाय फार प्रेम आहे. आणि सगळी मंडळी आमच्या आदरणीय घनश्यामांना शेलार आले श्रीगोंद्याहून, त्यांचाही सन्मान इथं होईल. सर्वांचा सन्मान आपल्या विश्वस्त मंडळाने करून घ्यायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवा सर्वजण. या हात जोडा. हा हा असं.
आणि बाकीचे सर्व सन्मान करून आदरणीय जयंत पाटील साहेबांचा करा, आदरणीय निलेश लंके साहेबांचा होईल, आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेबांचा होईल, आदरणीय विलास काका लांडे यांचा सन्मान होईल. चला विश्वस्त मंडळ करून घ्या. सर्वांनी पवार साहेब आणि त्यांच्या सर्व खेळगड्यांचं टाळ्या वाजून स्वागत करायचंय. पवार साहेबांच्या मनातले राहिलेले संकल्प रोहितदादा पूर्ण करून आणि परमार्थाची कास धरून संतांच्या विचाराचे भिक्षुक होऊन संत विचाराची जागृती त्या पवार घराण्याकडून घडो अशी पांडुरंगाला प्रार्थना.
आदरणीय रमेश आप्पा थोरात आणि आदरणीय अशोक बापू पवार यांचा सुद्धा सन्मान.
या ठिकाणी या सप्ताहाचे मार्गदर्शक आणि ज्यांच्या संकल्पातून असा विराट असणारा महोत्सव या ठिकाणी पार पडलेला आहे. आज समारोपाचा दिवस आहे आणि या कार्यक्रमाला अत्यंत मोठं बळ ज्यांनी दिलं ते कर्जत जामखेडचे कर्तृत्ववान आमदार आमदार रोहितदादा पवार यांनी या कार्यक्रमाला फार मोठं बळ दिलं. सर्व वारकरी मंडळीची सेवा त्यांनी केली आणि या कार्यक्रमासाठी आपल्या महाराष्ट्राचं राजकीय असणारं दैवत सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यक्रमाला या ठिकाणी भेट देण्यासाठी आले. ज्यांनी एवढा समाज या तालुक्याला दाखवला ते आमचे माऊली महाराजांचा सन्मान आमच्या सर्व वारकरी मंडळाच्या वतीनं पवार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी माऊली महाराजांचा सन्मान होता. अण्णा
हरी विठ्ठल.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव जगद्गुरु
तुकाराम जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
या ठिकाणी सप्ताह समिती दादांचा सन्मान करतो, रोहित दादांचा. हा घनश्याम अण्णांचा.
आदरणीय अशोक बापू पवार आले, त्यांचा सन्मान झालाय आणि आदरणीय घनश्याम अण्णा शेलार यांचा सन्मान होईल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा हरे विठ्ठल श्री ज्ञानदेव.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
विटंबिले भट दिला पाठीवरे,
पाट
दिला पाठीवरे पाट, दिला पाठीवरे.
पाट विटंबिले भट दिला पाठीवरे पाट, दिला पाठीवरे पाट.